यूट्यूबला आहेत की व्हिडिओ. मित्रांनो, नाही श्रद्धा नाही झोपली ती.
गेल नाही
मी मळ्यात होतो इथं, मळा जवळ आहे आणि मळा जवळ असल्यामुळं काम आवरलं आणि तिथनं झालो.
हां हां.
चिखलातनं तसा झालो मोटर ठेवून. मोठा आहे का? लक्ष ठेवलं. या कुठला फर्निचर शाळा?
मध्ये आहे बघा ते मागे ते.
हम्म, तिथंच आहे मागं.
व्यंकटेश्वरा फर्निचर नाही आहे. आणि तुम्ही काय करला आता तिथं?
बाथरूम चालले होते आणि दिसलं.
तिथं बसायचं.
नाही तिथनं आता कुठं जाणार नाही, तो सेफच बसला या. मित्रांनो, दहा ते पंधरा मिनटं लागले कॉलवर यायला. फर्निचरच्या दुकानामध्ये साप आहे आणि कुणीतर सांगितलं यातलं की हा साप घोणस आहे आणि कवठेमहांकाळ तालुक्याच्या आसपास घोणस साप नाही आहे. इथून एक दहा किलोमीटर अंतरावर आहे साप आणि मी तो साप सुंदर रेस्क्यू करतोय. पहा, ये जवळ ऋषी ते
घोणस घोणस आहे बरं का.
नाही रे,
होय. गेले गेले तिकडे गेले. शेपूट आहे बघ, शेपूट आहे, शेपूट आहे.
काय आहे चपाट आहे अजून.
तिथे पलीकडे जाता येत नाही त्याला.
गेलं पलीकडे, तिकडे गेले, तिकडे गेले, तिकडे गेले.
सूर्यवंशी पुढे वा जरा.
हॅलो.
ते वडा शोकेस वडा.
हां,
हा आहे बघा तिथेच आहे. त्याला पलीकडे जाताच येत नाही.
ऐकू येत नाही का?
जरा वडा ना सूर्यवंशी.
हॅलो. आहे की.
गेले गेले तिकडे गेले. हा, तिकडे आलं बघ, तोंडाला तिकडे.
बर, हां बोल की. हां.
जरा ऋषी ह्याला वर रे थोडं,
हा. हा बघ.
बर.
जरा पुढलं कपाट घ्या तुमच्या साप धरलाय, पुढे घ्या ते चेंबेर,
हो कोळ कोळ तर कोळ तर पुढे सूर्यवंशी. अहो काय हा
आलं बघ, माघारी आलं बघ, रिवर्स आलं बघा.
पुढं पुढं घ्या, त्यांच्या असून दे, पुढं घ्या.
हां,
माघारी आलं.
नाही येत नाही, जरा पुढे घ्या कपाट.
दोन आहेत सानप आता.
वडा पुढे पुढे वडा.
कुठल्या सानप? विठ्ठल सानप का?
आयला सूर्यवंशी
वडा वडा
हा.
हा हाय विठ्ठल सांगा.
धामे नाही, धामे नाही.
तुम्हाला म्हटलं ना मी जोरात चावला ना ऋषा,
जोरात चावला.
जोरात असा चिडला. ज्यावेळी साप बंदिस्त होईल त्यावेळी तो चिडतोय आणि चावतोय. मला चावलेला सुद्धा कळला नाही, मला कळलं की आला आणि त्यानं उडून चावा घेतला धोका वाटल्यावर. तो थंड आला.
परत दाखवा.
हा
परत दाखवा ना चावलेला.
जखम का दाखवूया की पॅक करूया.
हम्म.
जवळ आहे कसा बिनविषारी सापांचा चावा असतो, कडाडून घेतला त्यानं चावा, बरोबर आहे.
बोला ना जरा.
आणि असा साप चावला तर एक टीटीचं इंजेक्शन घ्यायला लागतं.
घ्या लागतं.
या खतरनाक चावा घेतला त्यानं. पिशवी नाही पाहिजे
भरपूर पिशवी होते. अहो, इथली कुठेची एक पिशवी दे की.
कसलाय तू गोनस, तूच म्हटलास गोनस आहे हा?
हा, ह्याने म्हणले ना गोनस
गोनस कसा दामन
नाही नाही, ते दुसरं आमचं.
आहे.
<laughs> तुम्ही लय वेला सर.
<laughs>
तो चावला म्हणून मी त्याला भेट नाही ना, कारण हा साप चावला तर काहीही होत नाही. आता तुमच्या देखतच मला चावलाय, आता तुम्हाला चावला असता तर घाम फुटून तुम्ही अडवा.
मी पकडू काय?
मग आम्ही
मी पकडू काय?
हा पकड की चावलं मात्र जोरात, मी ते वडल्यामुळे फाटलं.
पकडू काय? सचिनला फोन केला, आधी फोन उचलून आले. मी आलो इथं, मगाशी मला पत्ता विचारला होता.
धामणे धामणे आम्हाला सारख्या दिसते ते.
नाही, धामण हा बिनविषारी सर्प आहे, हा पण हा पण बिनविषारी आहे. हा तुला चावत नाही. आणि मित्रांनो हा जो धामण आहे तो भयंकर जोरात चावलेला आहे. दाखव दोन्ही पण. याचा चावा मी तुम्हाला जवळून दाखवलेला आहे कसा आहे तो. हा बिनविषारी सर्प येतोय, जरी चावला तर एक टीटीचं इंजेक्शन घ्यायला लागतंय. माझाच भाऊ आहे ऋषी, तो म्हणला भाऊ घोणस आहे, फर्निचरचं दुकान आहे, आणि चावा एकदम त्यानं तीव्र घेतलेला आहे माझ्या हातावर. आणि असं म्हणजे सर्पमित्राने अनुभव असून देखील स्नेकची बाईट होऊ शकते. आणि हा गरमीला साप आलेला होता त्यामुळं हा चावला. आणि शक्यतो गरमी असेल तर असे साप चावते, आणि जरी चावले तर यांच्यापासून काहीही धोका नाही आहे. मानवी वस्तीत आल्यामुळे याला सुरक्षित पकडावा लागलेला आहे आणि सुरक्षित त्याच्या आधिवासात सोडला जाईल. आणि असा साप जरी आला तर कोणी मारू नका, जवळच्या सर्पमित्राला बोलवून अशा सापांचे प्राण वाचवा. आणि त्यांचं काय नाव दुकानचं?
व्यंकटेश्वर.
व्यंकटेश्वरा दुकान. मालकांचं अभिनंदन की त्यांनी हा साप मानवी वस्तीत आल्यामुळे त्याला सुरक्षित वाचवून सर्पमित्राला बोलवून त्याचे प्राण वाचवले, त्याबद्दल शतशः त्यांचं अभिनंदन. तो मला चुकूनच चावलेला आहे. एखादा साप अंगचा ॲग्रेसिव्ह असल्यामुळं तो चावा घेतोय चिडून, आणि बऱ्याच कालांतरानं मला हा साप चावलेला आहे. त्याचे दात ही यात अडकलेत, पण व्हिडिओद्वारे चांगला कॅमेरा नाही दाखवता येत नाही आहेत मित्रांनो. हे दात पहा कसे आहेत.
हम्म, बोला.
आणि हा धामणीचा चावा आहे आणि याचे दात व्हाईट कलरचे जे आहेत ते अडकलेले होते, काढलेले आहेत. आणि मला एक टी टीचं इंजेक्शन घ्यावं लागणार.
खरखर जोरात हे झाला ना रे. चावा मला घेतलेला पण का मिस्टेक कुठे?